नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ज्या वेळेला नयनताराला कळतं की साधना मावशीच्या गायब होण्यामागे कामिनीचा हात आहे, त्यावेळेला मात्र नयनतारा पेटून उठते. नयनतारा सरूचा शोध घेत कामिनीला असा काही धडा शिकवते आणि त्यानंतर सरू राजन यांची भेट घडवून आणते. कारण नयनताराने कामिनीकडून सगळं काही सत्य वधून घेतलेलं असतं. नयनतारासमोर खूप मोठ्या सत्याचा खुलासा होतो. त्यानंतर नयनताराला कळतं की साधना मावशी ही कुणी साधीसुधी बाई नाहीये, तर ती महाजन कुटुंबाची मोठी सून आहे. त्यामुळे नयनतारा सरू आणि राजनची भेट घडवून आणते. मित्रांनो, हे सगळं काही कसं घडतं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता कंप्लेंट करून सुद्धा सरूचा काहीच पत्ता लागत नाही, त्यामुळे नयनतारा खूपच हायपर झालेली असते. आणि त्याच्यातच कमळीने ऋषीला सांगितलं आहे की मी कामिनी आजींना फोनवर बोलताना ऐकले, ते कुणाशी तरी बोलत होते की त्यांनी कुणाला तरी किडनॅप करून ठेवलं आहे. त्यानंतर नयनतारा कमळीला बोलवते आणि ती कमळीला म्हणते, अगं साधना मावशी गायब आहेत, पण मला असं वाटतंय की कामिनी जी का त्यांना किडनॅप करतील. त्यावरती कमळी म्हणते की मला पण तेच वाटतंय, तुम्हाला सांगू का त्या फोनवरती बोलत होत्या, तिच्या आईला पकडून ठेव म्हणजे आता लेकीचं सत्य समजेल, त्या काहीही करू शकतात, मला याच्याबद्दल काहीच माहिती नाहीये, पण मी एक काम करतो, मी त्यांच्या मागे जातो, तुम्ही ऋषी सरांना सांगा की पोलिसांना घेऊन तिकडे पोहोचा. त्यावरती नयनतारा म्हणते की हे बघ, तू काळजी करू नकोस, मी सुद्धा तुझ्या मागोमागच येत आहे. त्या कामिनीने साधना मावशींना किडनॅप का केले असेल, हे बघ, तू एकटीचा जीव धोक्यात घालू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. त्यानंतर ऋषी कमळीला म्हणतो की हे बघ कमळे, तू एकटी जाऊ नकोस, मी तुझ्या सोबत आहे. ऋषी आता पोलिसांना बोलवायला जातो तर कमळी पुढे होते. कमळी आता कामिनीचा पाठलाग करत तिथे पोहोचलेली असते. कमळी ज्या वेळेला त्या फटीतून पाहते, कमळी जे काही आता फटीतून पाहते त्याच्यामध्ये तिला आईचा चेहरा मात्र दिसत नाहीये, तिला फक्त साडी दिसते. कमळी म्हणते की ही साडी तर नयनतारा मॅडमचा स्टाफ घालते, म्हणजे या साधना ताईच आहेत, पण साधना मावशीला या कामिनी आजींनी का किडनॅप करून ठेवलंय? कमळीच्या डोक्यामध्ये खूप विचार येत असतात. कमळी आता फटीतून सगळं काही बघत असते. कमळी कामिनीचं बोलणं ऐकत असते, नक्की कामिनी काय बोलतीये. तर कामिनी सरूला म्हणत असते की ही जोपर्यंत तिच्या मुलीचं नाव सांगत नाही ना तोपर्यंत हिला काही सोडायचं नाही. हिची मुलगी कुठे आहे काय आहे, म्हणजे तीच अन्नपूर्णाची नात आहे. किमान 14 दिवस तरी तिला आता आपल्याला इथे कोंडून ठेवावं लागेल. 14 दिवसांपर्यंत तरी वेळ सोडता कामा नये, कारण 14 दिवसांमध्ये ती प्रॉपर्टी नावावरती झाली ना मग ही घरात आली काय पडली काय मला काहीच फरक पडत नाहीये. आता मात्र कमळीच्या लक्षात आलं आहे की साधना मावशीच अन्नपूर्णा आजींची मोठी सून आहे आणि त्यांची मुलगी म्हणजे त्यांची नात आहे. नाही, हे खूप मोठं कनेक्शन आहे, मी आता एकटी आत जाऊ शकत नाहीये.
तर मित्रांनो, आता कमळीला समजलं आहे की ती बाई अन्नपूर्णाची सून आहे, पण तिने त्या बाईचा चेहरा मात्र पाहिलेला नाहीये आणि तिने पाहिलंय ते म्हणजे तिची साडी, आणि साडी ही नयनताराच्या घरच्या मेडची साडी आहे म्हणून ही साधना आहे हे तिने ओळखले. पण त्यानंतर तिच्या लक्षात आलं आहे की नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता ते विचार करत असते की काय करू. त्यानंतर ती नयनताराला लगेच तिथून कॉल करते. नयनतारा ताबडतोब तिकडे येते. कमळी आता नयनताराला म्हणते, तुम्ही एक काम करा, मी आत जा आणि तुम्ही साधना मावशींना सोडवा, मी इथे थांबतो, कोणी बाहेर येतंय का ते बघतो. कारण त्या वेळामध्ये कामिनी बाहेर गेलेली असते. आता कामिनी काही कामानिमित्त तिथून बाहेर पडलेली असते. नयनतारा आतमध्ये येते आणि म्हणते, अहो साधना मावशी, तुम्हाला इथे कुणी ठेवलं? मित्रांनो, नयनतारा ज्या वेळेला कमळीला भेटली होती त्याच वेळेला कमळीने नयनताराला सांगितलेलं असतं की या अन्नपूर्णा मॅडमची सून आहेत. मी आता कामिनीजींचं बोलणं ऐकलं. कामिनीजींचं मी बोलणं ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलंय त्यांच्या सुनेला त्या मुद्दामूनच त्रास देत आहेत. त्यांच्या सुनेला त्रास देऊन ते त्यांच्या नातीचा पत्ता शोधतायत, कारण 14 दिवसांमध्ये प्रॉपर्टी अनिकाच्या नावावरती होणार आहे. नयनतारा साधनाला म्हणत असते की साधना मावशी, तुम्ही आता अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला या सगळ्या प्रकरणातून बरोबर बाहेर काढते आणि त्या कामिनीला अद्दल घडवते. तारा सरूशी बोलत असताना कमळी मात्र बाहेर लक्ष ठेवून उभी असते. त्याच वेळेला कामिनी तिथे आलेली असते. कामिनी विचार करते आणि म्हणते, अरे हिचं तर तोंड वगैरे सुटलं आहे, हिला म्हणजे हिने सगळं काही सोडून घेतलं की काय, आता मला हिला बांधून ठेवावंच लागेल. असा विचार करत ती पुन्हा एकदा तिच्या अंगावरती धावून चाललेली आहे. सरू मात्र जोरातच ओरडते आणि म्हणते, कामिनी माझ्या आणि माझ्या मुलीच्या वाट्याला गेलीस तर. कामिनी मात्र घाबरून गेली, कारण अचानक हिच्या अंगात एवढा प्राण कुठून आला याचा तिला प्रश्न पडतोय. हिच्या अंगात एवढी मस्ती कुठून आली? सरू आता खूपच चिडलेली असते. तर कामिनी म्हणत असते की तुझ्या अंगात एवढी मस्ती कुठून आली ग, असं म्हणत कामिनी तिच्या अंगावरती धावून चालली आहे. ज्या वेळेला कामिनी तिच्या अंगावरती धावून चालली त्याच वेळेला मागून आलेले आहे ते म्हणजे नयनतारा. नयनताराने आता हातामध्ये मोठी काठी घेतलेली आहे. मोठी काठी घेऊन नयनतारा आता तिच्या अंगावरती धावून जाते आणि खटकन तिच्या डोक्यामध्ये वार करते. ज्या वेळेला नयनताराने आता कामिनीच्या डोक्यात वार केलाय त्यावेळेला मात्र कामिनी चांगलीच घाबरलेली आहे. कामिनी म्हणते, नयनतारा तू. त्यावेळी नयनतारा म्हणते की अगं नीच बाई, काय इतक्या खालच्या थराला जातेस आणि हे सगळं काही का करतेस? अगं इतक्या खालच्या थराला जाऊन तुझं मन भरलं नाही का? आणि आता जर का अन्नपूर्णा मॅडमला हे कळलं तर तुझी काय अवस्था होईल हे तरी तुला माहितीये का? त्यावरती कामिनी म्हणते की मी काय केलं? त्यानंतर सरू सांगायला लागते की हिनेच मला किडनॅप करून ठेवलेलं आहे आणि हिनेच हा सगळा कांड रचलेला आहे.
सरू सुद्धा आता खूपच पेटून उठलेली आहे. सरू म्हणत असते की या वेळेला मी काही गप्प बसणार नाहीये, बास झालं तुझं कामिनी. तर नयनतारा म्हणत असते की तुम्हाला पाहिजे तरी काय होतं, तुम्ही साधना मावशीच्या जीवावरती का उठलात? आता नयनताराला समजलं आहे की नक्की सत्य काय आहे ते, पण नयनतारा हे सगळं काही कामिनीच्या तोंडून वदवून घेते. नयनतारा म्हणत असते की बोला कामिनीजी, माझ्या मेडसोबत तुमचा काय वाद आहे? एकतर मला त्रास दिलात तर दिलात, पण यांना त्रास द्यायची तुम्हाला काय गरज पडली का? हे सगळं काही तुम्ही करताय, मला कळलंच पाहिजे. त्यावरती कामिनी म्हणत असते की जो कोणी तुझी मेड आहे ना ती एकदम खोटारडी आहे. कामिनी काहीही बोलू लागते. त्यावर नयनतारा म्हणते की खबरदार, साधना ताईंबद्दल एक शब्द जरी बोललात ना तर गाठ माझ्याशी आहे. त्यानंतर ऋषी लगेचच पोलिसांना घेऊन तिथे आलेला आहे. नयनतारा पोलिसांना म्हणते की पकडा हिला, माझ्या मेडला हिने किडनॅप करून ठेवलंय. हिने आतापर्यंत जी काही जबानी नोंदवली होती ना हिला आताच्या आता ताब्यात घ्या आणि ताब्यात घेऊन हिचा योग्य तो कार्यक्रम करा. आता मात्र कामिनीला काहीच कळायला मार्ग नाहीये. नयनतारा तर सरूला सोडवते आणि सरूला म्हणते चला मी तुम्हाला अन्नपूर्णा मॅडमकडे घेऊन जाते. त्यावर सरू म्हणते की नको, मला नाही जायचंय. त्यावर नयनतारा म्हणते की का काय झालं, आता कामिनी नावाचा धोका टळलाय, आता तुम्ही अन्नपूर्णाकडे चला. हे बघा, मला सगळं काही सत्य समजलं आहे, कमळीने मला सगळं काही सत्य सांगितलं आहे. कमळी म्हटल्यानंतर सरूला मात्र खूप मोठा धक्का बसलाय. सरू म्हणते कमळी, माझी कमळी. त्यावरती नयनतारा म्हणते की काय बोलताय तुम्ही? त्यावरती सरू म्हणते की कमळीच माझी मुलगी आहे आणि तिला मारण्यासाठीच ही कामिनी प्रयत्न करत होती. नयनतारा आता सरू आणि कमळीला घेऊन घरी आलेली आहे, पण ती सरू आणि कमळीची भेट काही घालून देत नाही. नयनतारा कमळीला म्हणते कमळी तुझ्या पण जीवाला धोका आहे. त्यावर कमळी म्हणते की मॅडम माझ्या जीवाला कसला धोका? त्यावर नयनतारा सांगते की मी सांगते ना तुझ्या जीवाला धोका आहे आणि तुझ्या जीवाला धोका करणारी दुसरी तिसरी कुणी नसून ती आहे कामिनी. तुझ्या जीवाचा धोका ओळखून मी आता तुला एकच विनंती करेन, तू इथेच थांब. जोपर्यंत या सगळ्या गोष्टी क्लिअर होत नाहीत तोपर्यंत 14 दिवस तू काही इथून जाऊ नको, 14 दिवस तू काही इथून जाऊ नको. आता कमळीचा नाईलाज होतो आणि कमळी सुद्धा तिथे थांबायला तयार होते. तर नयनतारा ऋषीला म्हणते की ऋषी तू आता अन्नपूर्णा ताईंना आणि राजनला इकडे बोलावून घे. त्यावर राजन म्हणतो की आई तुझं काय चाललंय सगळं काही आणि त्यांना का बोलवायचंय आणि तू कमळीला इथे का ठेवलंय? त्यावर नयनतारा म्हणते की ऋषी ते सगळं काही तुला थोड्याच वेळात कळणार आहे, तू आधी त्यांना इकडे बोलावून घे. ऋषी लगेच अन्नपूर्णा आणि राजनला इकडे बोलावून घेतो. राजन अन्नपूर्णा नयनताराच्या घरी येतात.
अन्नपूर्णा म्हणते, नयनतारा अगं काय झालं, असं आम्हाला तातडीने का बोलावून घेतलंस? त्याच वेळेस नयनतारा अन्नपूर्णाला म्हणते, ताई थांबा, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. नयनतारा साधनाला आवाज देते आणि साधनाला राजन समोर उभी करते आणि ज्या वेळेला राजन सरूला पाहतो त्यावेळेला मात्र त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो सरूला आनंदानेच मिठी मारतो. तर मित्रांनो, आता राजन आणि सरूची तर भेट झाली आहे, पण आता कमळीची कशी भेट होईल हे पाहणं खूपच रंजक असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.